नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी. तर आज अकरा वाजल्यापासून सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तर तुमच्या देखील बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. तर आता या ठिकाणी हा जो काही पीक विमा आहे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा झाले ते जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओ देखील लाईक करून ठेवा. चला तर आता या ठिकाणी कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा झाले ते जाणून घेऊयात. तर आता या ठिकाणी पीक विमा जमा झालेल्यापैकी सर्वात प्रथम जिल्हा आहे अकोला, वाशिम, बीड, भंडारा, वर्धा, सांगली, रायगड, रत्नागिरी, धाराशिव, त्यानंतर हिंगोली, कोल्हापूर, ठाणे, नंदुरबार, सातारा, परभणी, लातूर, धुळे, नाशिक, नागपूर, सोलापूर, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, सिंधुदुर्ग, बुलढाणा, पालघर, गोंदिया, यवतमाळ, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नांदेड, जालना व आता सर्वात शेवटी पालघर. तर शेतकरी मित्रांनो, अशा काही प्रकारे आज अकरा वाजल्यापासून या चौतीस जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होण्यास सुरुवात झाली आहे. तुमच्या देखील बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला असेल तर नक्कीच कमेंट करून कळवा. आणि आता या ठिकाणी पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीस हप्ता लवकरच सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. तर आता या ठिकाणी पीक विमा आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेच्या सर्व अपडेटसाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभार. भेटूयात पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.